नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. ईव्हीएमच्या दृष्टिकोनातून एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सुप्रीम कोर्टाने एक एका सुनावणी दरम्यान एक महत्त्वाचा आदेश दिलेला आहे. थेटपणे सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगालाच आदेश दिलेला आहे. जर आपण पाहिलं तर निवडणूक झाली की ईव्हीएम संदर्भामध्ये अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात आणि त्याच अनुषंगानं आज एक महत्त्वपूर्ण सुनावणी जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये पार पडलेली आहे. ईव्हीएमच्या पडताळणीचं धोरण आखण्याची मागणी करणारी याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेली होती आणि याच याचिकेवर आज सुनावणी झालेली आहे आणि सुप्रीम कोर्टानं थेटपणे निवडणूक आयोगाला उत्तर देण्याची जी आहे आदेश दिलेले आहेत आणि या बाबतीमध्ये पुढील सुनावणी जी आहे ती मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये एकंदरीत जी आहे ती पार पडणार आहे. खरं तर आपण पाहतोय की कोणती विधानसभेची निवडणूक असू द्या किंवा लोकसभेची निवडणूक असू द्या, निवडणूक झाली आणि निकाल जाहीर झाले की ईव्हीएमच्या प्रोसिजर बाबतीमध्ये ईव्हीएमच्या बाबतीमध्ये अनेक शंका उपस्थित केलेल्या केल्या जातात. जर आपण पाहिलं तर नुकतीच लोकसभेची निवडणूक पार पडलेली होती. या लोकसभा निवडणुकीमध्ये अर्थात एनडीएला स्पष्ट बहुमत मिळालेलं होतं, परंतु जर पाहिलं तर इंडिया आघाडीकडून ईव्हीएम बाबतीमध्ये अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले. नुकतीच महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडलेली होती. या निवडणूक पार पडल्याच्या नंतर सुद्धा महायुतीला मोठा विजय मिळाला, महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला. त्यानंतर सुद्धा ईव्हीएमच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले. नुकतंच जर पाहिलं तर नुकतीच दिल्ली विधानसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं, आम आदमी पक्षाचा मोठा पराभव झाल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. आणि त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आज सर्वोच्च न्यायालयामध्ये ईव्हीएम पडताळणीचे धोरण आखण्याच्या संदर्भामध्ये एक याचिका याचिका दाखल करण्यात आलेली होती. त्या याचिकेवरती आज सुनावणी झालेली आहे आणि या सुनावणीमध्ये स्पष्टपणे जर पाहिलं तर निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाने मार्चमध्ये जे आहेत या बाबतीमध्ये उत्तर देण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. खरं तर ही जी याचिका आहे ती याचिका नेमकी काय आहे ते आपण पाहूयात. खरं तर जर आपण पाहिलं तर असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म अर्थात ए डी आर नी ही याचिका जी आहे ती दाखल केलेली आहे. न्यायालयाने निवडणूक आयोगाला जर पाहिलं तर न्यायालयाने निवडणूक आयोगाला ईव्हीएमच्या मेमरीची तपासणी साठी प्रोटोकॉल, ही जी मेमरी आहे जी आपण ईव्हीएम मध्ये जी मेमरी आहे त्याचा प्रोटोकॉल तपासणी संदर्भात एक धोरण ठरवावं या संदर्भामधली ही याचिका आहे. आणि ही याचिका दाखल केल्याच्या नंतर तशा सूचना सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला द्याव्यात या संदर्भामधली ही याचिका आहे. यावरती आज जी आहे ती जी आहे सुनावणी झालेली आहे. आणि विशेष म्हणजे आज सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असणाऱ्या संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपंकर दत्ता यांच्या खंडपीठापुढं एकंदरीत ही सुनावणी झालेली आहे. नेमकं या याचिकेमध्ये काय आहे ते सुद्धा आपण पाहूयात. निवडणूक आयोगाच्या सध्याच्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरनुसार जर आपण पाहिलं निवडणूक आयोगाची सध्याची जर आहे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे, ज्यामध्ये फक्त ईव्हीएम साठी एक प्रो मॉक पोल, ईव्हीएम आणि मॉक पोल या संदर्भामध्ये जे आहे तपासणीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. जर आपल्याला काही आक्षेप असेल तर त्या संदर्भामध्ये ईव्हीएम आणि मॉक पोलच्या मूलभूत ज्या आहेत तपासणीच्या सूचना यामध्ये ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. परंतु जर आपण पाहिलं या सूचना आधीच देण्यात आलेल्या आहेत, परंतु सध्या ज्या याचिकेमध्ये जी मागणी आहे ती मागणी काय आहे, जर जळालेली जी मेमरी आहे, जी यूज केलेली जी मेमरी आहे त्या तपासाबाबत आयोगाने अद्यापही कोणताही निवडणूक आयोगाने कोणताही प्रोटोकॉल तयार केलेला नाही. त्या संदर्भामध्ये जी जळालेली मेमरी आहे, जी यूज झालेली मेमरी आहे त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने एक वेगळा प्रोटोकॉल तयार करावा यासाठी याचिका जी आहे ती असोसिएशन डेमोक्रेटिक रिफॉर्मच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर ईव्हीएमच्या बाबतीमध्ये चार महत्वाचे कंपोनंट असतात, चार महत्वाचे पार्ट असतात, ज्यामध्ये असतं ईव्हीएमचं कंट्रोल युनिट, त्याचबरोबर बॅलेट युनिट, त्याचबरोबर तिसरं जे पार्ट असतो तो व्हीव्हीपॅट युनिट असतं, त्याचबरोबर चौथं ज्या ईव्हीएमचा जो पार्ट असतो तो आहे चिन्ह लोडिंगचं जे युनिट असतं ते मायक्रो कंट्रोलर हे तपासणीसाठी एक प्रोटोकॉल जो आहे तो सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला तयार करण्यासाठी सांगावा आणि त्या प्रोसिजरनुसार एखाद्याला आक्षेप असेल तर त्या प्रोसिजरनुसार पडताळणी व्हावी असे आदेश जे आहेत निवडणूक आयोगाला द्यावेत. या संदर्भामध्ये जे आहे असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये याचिका जी आहे ती दाखल केलेली होती आणि याचिकेवरती जर आपण पाहिलं तर सरन्यायाधीश जे आहेत संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपंकर दत्ता यांच्या खंडपीठा पुढे ही सुनावणी जी आहे ती झालेली आहे. जर आपण पाहिलं तर या संदर्भामध्ये मार्च दोन हजार सव्वीस मार्च दोन हजार चोवीस मध्ये एक महत्वपूर्ण जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिलेला होता. या निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं होतं की जर कोणाला कोणत्या उमेदवाराला जर आक्षेप असेल, जी पहिल्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे जे उमेदवार आहेत त्यांना जर निवडणूक निकालासंदर्भात काही आक्षेप असेल तर त्यांनी एक आठवड्याच्या आत जे आहे पडताळणी संदर्भामध्ये ती मागणी करू शकतात, असं थेटपणे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं होतं. जो सव्वीस मार्च दोन हजार चोवीस ला जो न्यायालयाने निकाल दिलेला होता. यामध्ये जर आपण पाहिलं तर अभियंत्याची म्हणजे ही जे इंजिनियर्स असतात ईव्हीएम संदर्भामध्ये ज्यांना माहिती असे जे इंजिनियर्स असतात त्या इंजिनियर मार्फत मध्ये पाच मायक्रो कंट्रोलरची बर्न मेमरी तपासली जाईल. जी बर्न झालेली खर्ची झालेली जी मेमरी आहे, जी पाच मायक्रो कंट्रोलरची जी बर्न मेमरी आहे ती तपासली जाईल. या बाबतीमध्ये जो खर्च आहे तो उमेदवारालाच करावा लागेल असं जे आहे सव्वीस मार्च दोन हजार चोवीसच्या ज्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं. आणि यामध्ये काही अनियमितता जाणवली तर त्याचा पैसे जे आहेत ते त्या उमेदवाराला परत दिल्या जातील असं सुद्धा एकंदरीत सांगण्यात आलेलं होतं. परंतु यामध्ये जे होतं त्यामध्ये फक्त ईव्हीएम आणि जे मॉक पोल आहे त्यामध्ये ते मॉक पोलची मूलभूत तपासणी करण्याची सूचना या आधी होती, परंतु आता हे जी नवीन याचिका जी दाखल केलेली आहे असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्मने, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जे चार युनिट आहेत त्या चार युनिटची सुद्धा पडताळणी व्हावी, ज्यामध्ये जर आपण पाहिलं तर कंट्रोल युनिट आहे, बॅलेट युनिट आहे, व्हीव्हीपॅट युनिट आहे आणि चिन्ह लोडिंग युनिट जे आहे मायक्रो कंट्रोलर त्याची सुद्धा ती तपासणी व्हावी. त्यासाठी एक प्रोटोकॉल, एक प्रोसिजर एक तयार केली जावी अशी सुद्धा मागणी या याचिकेच्या मार्फत केलेली आहे. खरं तर या माग ही मागणी फार महत्वाची आहे, कारण जर पाहिलं या संदर्भामध्ये न्यायालयाने जो आज सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये न्यायालयाने एक महत्वपूर्ण निवडणूक आयोगाला आदेश दिलेले आहेत. ते आदेश म्हणजे विधानसभा निवडणुकीचा कोणताही डेटा डिलीट करू नका. निवडणूक आयोगाला अत्यंत महत्वाचे आदेश जे आहेत सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. आत्ताची विधानसभा निवडणूक झाली त्या संदर्भामधला कोणताही डिलीट डेटा जो आहे निवडणुकी संदर्भातला तो डेटा डिलीट करू नका किंवा त्यामध्ये कोणताही नवीन डेटा ऍड सुद्धा करू नका. ही अत्यंत महत्वाची बातमी आहे, कारण सध्या जर आपण पाहिलं तर निवडणुकीच्या निवडणूक झाल्याच्या नंतर ईव्हीएमच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत, अनेक शंका विरोधी पक्षांकडून उपस्थित केल्या जातात आणि त्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने हा दिलेला जो आदेश आहे निवडणूक आयोगाला तो अत्यंत महत्वाचा समजला जाणार आहे आणि त्याच अनुषंगाने कुठेतरी ईव्हीएमची पडताळणी होणार आहे असं कुठेतरी हा जो न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्यामध्ये कुठेतरी स्पष्टपणे दिसत आहे. आणि त्याच अनुषंगाने आता जर पाहिलं निवडणूक आयोगाला जे आदेश दिलेले आहेत, सरन्यायाधीश असतील किंवा न्यायमूर्तींनी असतील, जे आदेश दिलेले आहेत त्या संदर्भामध्ये मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये जी आहे ती सुनावणी सुद्धा आता एकंदरीत पार पडणार आहे. ही अत्यंत महत्वाची बातमी आहे निवडणुकीच्या दृष्टिकोनातून, कारण वारंवार जर आपण पाहिलं तर अनेक प्रश्न जे आहेत ते वारंवार जे आहेत ते निवडणुकी संदर्भामध्ये उपस्थित केले जात आहेत आणि त्याच अनुषंगाने हे जे आदेश दिलेले आहेत न्यायालयाने अत्यंत महत्वाचे आदेश हे मानले जातात. आणि आता मार्च अर्थात मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये जोही निर्णय होणार आहे त्या निर्णयामध्ये महत्वाचं काय न्यायालय आदेश देतं हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. कारण सध्या जर आपण पाहिलं तर सध्याच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुका आहेत, विधानसभा निवडणुका आहेत, या निवडणुकीमध्ये ईव्हीएमच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केल्या जातात. अनेक जण न्यायालयामध्ये सुद्धा दाखल झालेले आहेत. उमेदवारांना जर या संदर्भामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे जे उमेदवार आहेत त्यांना या संदर्भामध्ये दाद मागितल्या मागता येते, परंतु या बाबतीमध्ये सध्या जी याचिका करण्यात आलेली आहे त्या याचिकेमध्ये सांगण्यात आलेलं आहे की जे महत्वाचे ईव्हीएमचे जे चार युनिट आहेत त्याची सुद्धा एक पडताळणी व्हावी आणि या संदर्भामध्ये ना एक तपासणीचा म्हणजे ईव्हीएम तपासणीचा एक संदर्भामध्ये एक व्यवस्थितपणे एक प्रोटोकॉल तयार व्हावा, म्हणजे जेणेकरून सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा कायदा असतो. या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने एखादा आदेश दिला तर त्या संदर्भामध्ये एक कायदा तयार होतो आणि त्या कायद्यानुसार ईव्हीएम बाबतीमध्ये पडताळणी होऊ शकते. कोणाला शंका उपस्थित झाल्यास ते बाबतीमध्ये पडताळणी केली जाऊ शकते, त्यांच्या शंकेचं निरसरण करू केल्या जाऊ शकतं. त्या संदर्भामध्ये ही जनहित याचिका जी आहे ती दाखल केलेली आहे. या बाबतीमध्ये तर माहित माहिती असेल ही याचिका जी लढलेली आहे न्यायालयामध्ये, ज्याच्या बाबतीमध्ये ज्यांनी वकिलांमार्फत लढलेली आहे त्या प्रशांत भूषण यांच्या मार्फत जी आहे ती याचिका सुप्रीम कोर्टामध्ये ती बाजू जी आहे जनहित याचिकेची ती प्रशांत भूषण यांनी उचलून धरलेली होती. या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय सुप्रीम कोर्टाने सुद्धा दिलेला आहे. निर्णय म्हणण्यापेक्षा आदेश जे आहे ते सुनावणी दरम्यान महत्त्वाचे आदेश जे आहेत निवडणूक आयोगाला दिलेले आहेत. आता निवडणूक आयोग या बाबतीमध्ये काय उत्तर देतं हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही TOP NEWS MARATHI माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.